Amit R D.
आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगतो, मी तुमच्या असून नसून मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय चालू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले, तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजे, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले. आमच्या Maratha समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं याचा मला जास्त त्रास आहे की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे. परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हा, मुंबईकडे निघालो. तुम्ही तुमच्यात असेल नसेल मला माहीत नाही, की विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालो आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या Maratha समाजात मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार.